बाबाकडे काय उडलं काय कळलंच नाही बाबा. बाबाने गिअरच बदलले बाबा. बाबाला लय उशिरा करंट लागला का आपल्या मागे लय चांगले गायक उभे आहेत म्हणून. मग त्यांना वाटलं त्यांच्याकडे पाठ करण्यापेक्षा आपलं तोंडच केलेलं बरं बाबा. म्हणजे किती तुमच्या आवाजात एवढी ताकद आहे का माणसं तुम्हाला पाहायला फिरले, इतकी ताकद आहे तुमच्या आवाजात महाराज. अरे प्या ना, म्हणत नाही महाराज, पण चांगलं प्या. दारू गांजा मत पियो यारो, अकल गुम हो जाती है, अपने पल्लो का दाम खर्च के मुंह में मखिया आती है. चांगलं प्या महाराज, सोनं प्या. सत्संगातीच हरी कीर्तनाचा प्याला प्या. अरे वाचा भगवान बाबांचं चरित्र, प्रति भगवान बाबांचा समागम आहे महाराज. अरे लय संत झाले, माझ्या ज्ञानोबारायांनी भिंत चालवली, करतुम करतुम अन्यथा करतुम शक्ती, रेड्याच्या मुखातून माझ्या माऊलीनं काय काय महाराष्ट्राची ताकद आहे महाराज. एक लक्षात ठेवा महाराज, माझ्या माऊलीच्या समाधीला सोनं नाहीये, माझ्या माऊलीच्या समाधीला सोनं नाहीये, पण माऊलीच्या समाधीवर डोकं टेकवलं तर अंग सोन्यासारखं झाल्याशिवाय राहत नाही, शरीर सोन्यासारखं झाल्याशिवाय राहत नाही. अरे काय माझ्या भगवान बाबानं कर्तृत्व केलं महाराज. जे जंगल होतं महाराज, जंगल, जो भगवानगड म्हणतो ना आपण आता सध्या, भगवानगड जंगल होतं, जंगल. दिवसात जाऊ द्या महाराज, माणसं काय जनावर सुद्धा फिरकत नव्हते, हिंस पशु स्वाद त्या ठिकाणी होते महाराज. पण माझ्या भगवान बाबाचं वास्तव्य त्या ठिकाणी गेलं तर माझ्या भगवान बाबाने जंगलमध्ये मंगल केलं आणि भगवान गड म्हणून महाराज प्रसिद्धीला आला गड. साधी ताकद आहे का महाराज? भगवान बाबा जन्माला आले, भगवान बाबा जन्माला आले तर 108 दिवे लागले होते, 108. अय देवगाव, दिवे दिवे दिवे. आणि आपण जन्माला आलो तर डीपीचाच भार झाला. अरे ताकद आहे भगवान बाबा, साधी ताकद आहे का महाराज? माऊलीनं भिंत चालवली, रेड्याच्या मुखातून वेद बोलवला, पाठीवर मांडे भाजले. साधी ताकद आहे का महाराज? साधी ताकद आहे? अरे लय संत झाले, लय संत झाले. भगवान बाबा, वामन भाऊ, तुकोबाराय, ज्ञानोबा, पण एकच सांगते महाराज, घासल्याशिवाय धार येत नाही तलवारीच्या पात्याला, घासल्याशिवाय धार येत नाही तलवारीच्या पात्याला. माझ्या भगवान बाबाचं चरित्र वाचल्याशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. अरे वाचा भगवान बाबाचं चरित्र, वाचा ना ज्ञानोबारायचं चरित्र, वाचा ना महाराज तुकोबाराय. अरे माझ्या भगवान बाबाचं चरित्र वाचा, काय चारित्र्य होतं महाराज माझ्या भगवान बाबाचं. अरे समाजानं भगवान बाबाच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले. तर माझ्या भगवान बाबांचं जिथं रक्त पडलं महाराज तिथं तुळशी उगल्या, तुळशी तुळशी. साधी ताकद आहे का महाराज? ही संताच्या चरित्राची ताकद आहे. रक्त पडलं तिथं तुळशी उगवल्या. म्हणून मायबापांना एकच सांगते इथं जमलेल्या, द्या लेकराला चरित्र गुण द्या ना. काय होते भगवान बाबा, काय होते बाबन भाऊ, काय ज्ञानोबा, काय तुकोबा, कळू द्या ना जरा पोरांना. अरे भरपूर मी तर नेहमी सांगते महाराज, मी नेहमी सांगते महाराज, या जीवनात आलात ना शरण जायचं तर या जीवानं संत ज्ञानोबाराय, तुकोबाराय, वामन बाबा, भगवान भाऊची तरी शरणागती करा. ज्या भगवंताकडे दया आहे, शक्ती आहे, ऐसी यासी शरण जावे, शक्ती जीवे नवंची. विठ्ठल विठ्ठल. सगळ्यांनी सगळंच केलं असेल महाराज, एक लक्षात ठेवा, पण ज्ञानोबा तुकोबारायसारखे, भगवान बाबासारखे संत महात्म्याला जरी शरण गेलं तर आपल्या जीवनाचं सार्थक होईल. मग ताई आता आम्ही ठरवलंय, ऐसे यासी शरण जावे, शक्ती जीवे नवांची. ज्याच्याकडे दया आहे, ज्याच्याकडे शक्ती आहे, ज्याच्याकडे सामर्थ्य आहे, अशाला आम्हाला शरण जायचं. हो 100%. पण एक शंका आहे, शंका विचारली पाहिजे. काय शंका आहे? शंका विचारावी, शंकेचं निरसन करावं. शंका विचारली पाहिजे, शंका संतांना विचारली पाहिजे, देवाला विचारली पाहिजे. काही मी उद्धार पावेन, संतांनी संतांना प्रश्न केला, काही मी उद्धार पावेल, काही कृपा करेल नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्ता माझे. शंका विचारा ना. काय माणसं काही काही आम्हाला इतकी शंका विचारतात, शंकेला काही निरसनच नाही महाराज, काहीच नाही, अंगाई नाही, बुडूक नाही, शांटा नाही, पिचा नाही. एक म्हातारं कीर्तन संपल्यावर माझ्याकडे आलं, मला म्हणे शीतलताई एक विचारायचं होतं. आता म्हातारं होतं, मी म्हणलं विचारा ना बाबा तुम्हाला काय विचारायचं. म्हणे कोणाला सांगणार नाही ना. नाही म्हणलं मी तुमच्या तालुक्यात नाही पण दुसऱ्यात सांगन म्हणलं. म्हणे काय विचारायचं विचारा बाबा. म्हणे शीतलताई मी झोपलो का माझ्या स्वप्नात एक इडी येते मला रातभर गुदगुल्या करीती. बरं म्हाताऱ्याच्या स्वप्नात येते ना, आता मी काय करू महाराज त्याला. म्हणलं बाबा तुम्ही असं काय विचारित्या नाही, तुम्ही कीर्तन कार्य ना, मग ती स्वप्नात इडी येते आणि ही ही करीत ती नुसतं मला गुदगुल्याच करीती. बरं म्हाताऱ्याच्या स्वप्नात येते ती इडी, तिचा ना काही संबंध आहे का, परिचय आहे का भाऊ? पण मी लई हुशार होते. मी म्हणलं बाबा आजपासून तुमच्या स्वप्नात इडी येणार नाही आणि तुम्हाला गुदगुल्या करणार नाही. म्हातारं इंटरेस्ट फुलच झालं. म्हातारं म्हणे काय करू काय करू. मी म्हणलं बाबा आजपासून तुमच्या स्वप्नात इडी येणार नाही, तुम्हाला गुदगुल्या करणार नाही, फक्त तुम्ही झोपू नका, जागर राहा. कशी इडी येते मीच पाहते.
झोपूच नका.
कळलं ना तुम्हाला? बाबा त्यांच्या मस्तीत धुंद आहे. असे कीर्तन ऐकणारे पाहिजे बाबा, मन लावून कीर्तन ऐकत. अहो एक पेशंट डॉक्टरकडे गेलं, डॉक्टरकडे, डॉक्टरला म्हणे डॉक्टर साहेब, म्हणे काय, मला काहीच या जगात काहीच सुधरत नाही, काहीच कळत नाही. डॉक्टर म्हणे तुम्ही वेडे आहात. आता वेड्याला वेडं म्हणलं तर काही शब्द महाराज काही टेन्शन नाही घ्यायचं, वेडच येते. पण काहींना किती सांगा, काहींना काही सुद्धा कळत नाही महाराज. तसं महाराज म्हणतात वेड ते वेड आहे दादा, मग वेड्याच्या नादी लागून तुम्ही कशाला तुमचा टाइमपास करतात? मग आलात ना शंका विचारा. मग संतांना प्रश्न विचारला तर ठीक आहे. मग वारकऱ्यांनी विचारलं महाराज आईशी यासी शरण जावे शक्ती जीवे नवांची दया शक्ती सामर्थ्य ती नाही गुणानं परिपूर्ण भगवान पंढरीचा परमात्मा. हो, मग आम्ही आता त्या देवाला शरण जाऊ, पण आमची एक शंका, आमची एक शंका आहे, मी बरोबर नेते तुम्हाला.
सात
आमची एक शंका आहे. कोणती शंका आहे ताई? तुमच्या देवाला आम्ही काया वाचा मनाने शरण जाऊ. माझा मुद्दा ऐका बरं का, काया वाचा मनाने तुमच्या देवाला आम्ही शरण जाऊ, पण जगाचा भगवान पंढरीश परमात्मा जगाचा मालक आहे, सगळी सत्ता त्याच्या हातात आहे, वारा त्याच्या सत्तेनं महाराज वाहतो, सगळं जग त्याच्या सत्तेनं चालतं. आणि आम्ही देवगावकर संसारिक माणसं आहोत. मुद्दा लक्षात घ्या, आम्ही देवगावकर मंडळी वारकरी संसारिक माणसं आहोत. मग आमच्या एवढा मोठा जगाचा बाप आमचे काम करताना लाज धरील ना, त्याचं उत्तर पहिल्या चरणात.
साधवया भक्ती काज, साधवया भक्ती काज, साधवया भक्ती काज, साधवया भक्ती काज. नाही लाज धरीत, नाही लाज धरीत, ऐसी यासी चरण लावे, ऐसी यासी चरण लावे, ऐसी यासी चरण लावे, ऐसी यासी चरण लावे.
साधावया भक्ती काज नाही लाज धरित. क्रम लावून घ्या. आधी आपण दुसऱ्या चरणात गेलो आणि आता पहिल्या चरणात आलो. क्रम लावून घ्या बरं का, लिंक लावून घ्या बरं माय माय.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा.